वोटर लिस्टमध्ये काही ठिकाणी डुप्लिकेट नाव आहे, आज आहे का? गेले 10-20 वर्षात ती नावं आम्ही अनेक वेळा ऑब्जेक्शन त्याच्यावर घेतलेलं आहे की डुप्लिकेट नाव आहेत म्हणून. तुम्ही इतके वर्ष सत्तेत होता तेव्हाही तेच होतं, काही वेगळं नव्हतं. पराभव स्वीकारावा, जनतेत जावं, पुन्हा निवडणुकीला उभं राहावं, पण यांचा कोणाचाही भारतीय संविधानावर विश्वास नाही.
तसंच आता हे खोटं नॅरेटिव्ह सेट करतायत. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी. माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पुढे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, विरोधकांचा खोटा नॅरेटिव्ह सुरू झालेला आहे महापालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आणि ह्याला उत्तर दिले देवेंद्र फडणवीस यांनी. जरा ऐका.
पहिल्यांदा तर इतके इतके कन्फ्युज्ड विरोधक मी माझ्या जीवनात बघितलेले नाहीत आणि इतके मोठे मोठे लोक हे सगळे, त्यांना कोणाकडे गेलं पाहिजे, कायदा काय आहे, या सगळ्या गोष्टी माहिती आहेत की नाही मला माहिती नाही, पण मला असं वाटतं की त्यांना सगळं माहिती आहे. केवळ परसेप्शन क्रिएट करण्याकरता, निवडणुकीत आपण हारलो तर आधीच परसेप्शन क्रिएट करण्याकरता ते करतायत. कारण काल ते राज्यामध्ये जे निवडणूक अधिकारी आहेत चोकलिंगम यांच्याकडे गेले होते. चोकलिंगम यांच्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीकरता वेगळा कायदा आहे, त्यातनं स्टॅट्युटरी इलेक्शन कमिशन तयार झालेलं आहे. ते इलेक्शन कमिशन दिनेश वाघमारे यांच्या नेतृत्वात आहे. त्याच्यावर पूर्णपणे सगळा कंट्रोल हा कायद्याने त्यांना देण्यात आलेला आहे, तो राज्य सरकारचा देखील नाही. आता काल हे सगळे महाभाग इकडे जाऊन भेटले, यांना भेटल्यानंतर त्यांच्या लक्षात काल आलं की आपल्याला भेटायचं होतं दिनेश वाघमारेंना. मग काल त्यांच्याशी चर्चा करून काहीतरी थातूर मातूर सांगितलं, म्हणाले हे इलेक्शन कमिशनर त्या इलेक्शन कमिशनरला बोलवणार आहेत. आता या इलेक्शन कमिशनरला त्या इलेक्शन कमिशनरला बोलवायचा अधिकार नाही, कारण हे दोघेही वेगळे आहेत, ह्या दोन वेगळ्या स्टॅट्युटरी बॉडीज आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन हे ते इलेक्शन कमिशन त्या ठिकाणी कंडक्ट करतं. आता आज त्यांना भेटले, त्यांना भेटल्यानंतर तिथे काय मागणी करावी हे त्यांना समजलं नाही. मुळामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घ्यावी, जे काही राज्याचं इलेक्शन कमिशन आहे, स्टेट इलेक्शन कमिशन, हे पूर्ण निवडणुका कंडक्ट करतं, सगळे अधिकार त्यांना आहे. वोटर लिस्टच्या संदर्भात ते जी काही लोकसभा विधानसभेची वोटर लिस्ट आहे ती पहिल्यांदा अडॉप्ट करतात आणि मग सगळ्यांना त्याच्यावर ऑब्जेक्शनची संधी देतात.
त्याच्यावर ॲडिशन डिलिशनची संधी देतात. या संधीच्या मध्ये जर यांच्याकडे काही पुरावे असतील तर ते पुरावे यांनी दिले पाहिजेत, त्याच्यामध्ये ॲडिशन डिलिशन केलं पाहिजे. हे काही करायचं नाही, कायदा समजून घ्यायचा नाही आणि केवळ नरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न हे करतायत. आज मी तर सगळ्या कार्यक्रमांमध्ये आहे, पण मी असं ऐकलं की कोणीतरी आम्हालाही आव्हान केलं आहे. हो, आमचीही सगळं सहकार्य करण्याची तयारी आहे. इलेक्शन चांगले झाले पाहिजेत, आमची तयारी आहे. वोटर लिस्टमध्ये जर काही सुधारणा करायच्या असतील, आमचा पूर्ण पाठिंबा आहे, आमचं काही त्याला ना नाही आहे.
राज ठाकरे सुद्धा राज ठाकरेंना सुद्धा त्यांनी सोबत घेतलेलं आहे.
कोणालाही सोबत घेऊ द्या, असं आहे. एक मिनिटं लक्षात ठेवा, कोणालाही कुठे जाता येईल, कोणी कोणाचे धरले बांधले नाही आहेत. पण तुम्हाला एक सांगतो, कोणीही कोणाही सोबत गेलं तरीही महायुतीच निवडून येणार. महायुती भक्कम आहे, महाराष्ट्राची जनता महायुतीच्या पाठीशी आहे. हा आम्हालाही माहिती आहे की आम्ही निवडून आल्यानंतर पुन्हा हे आताचे फोटो दाखवून बघा आम्ही सांगितलं होतं, बघा आम्ही सांगितलं होतं, बघा आम्ही सांगितलं होतं, वोटर लिस्टमध्ये गडबडी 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 हे करणार आहेत. रडण्याची सवय आहे, पण काही हरकत नाही. त्याला पूर्ण पाठिंबा आहे, आमचं काही त्याला ना नाही आहे. आणि वोटर लिस्टमध्ये काही ठिकाणी डुप्लिकेट नाव आहे, आज आहे का? गेले 10-20 वर्षात ती नावं आम्ही अनेक वेळा ऑब्जेक्शन त्याच्यावर घेतलेलं आहे की डुप्लिकेट नावं आहेत म्हणून. त्यामुळे काहीतरी कुठलं तरी काढून हे कसं ते कसं, तुम्ही इतके वर्ष सत्तेत होता ते माहितीच होतं, काही वेगळं नव्हतं. मला असं वाटतं की पराभव स्वीकारावा, जनतेत जावं, पुन्हा निवडणुकीला उभं राहावं. पण यांचा कोणाचाही भारतीय संविधानावर विश्वास नाही, संविधानाने तयार केलेल्या संस्थांवर विश्वास नाही, केवळ नरेटिव्ह तयार करण्याचं काम आहे. आणि म्हणून या 2 दिवसाच्या त्यांच्या चक्रा फियास्को आहे, फियास्को. त्यांना कल्पना देखील नाही की कोणाकडे काय मागणी केली पाहिजे. मला असं वाटतं म्हणूनच यात सगळ्यात ज्यांना समजतं ते पवार साहेब आहेत. कालच पवार साहेबांच्या लक्षात आलं आणि म्हणून पवार साहेब आज त्यांच्यासोबत गेले नाहीत.
मित्रांनो, ही जी काही उत्तरं दिली आहेत देवेंद्र फडणवीस यांनी, ही उत्तरं यांना अगदी साजेशीच आहेत. खोटं नरेटिव्ह सेट करणं, खोटं बोलणं, खोटं रेटणं, ज्या गोष्टी 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी रेटल्या होत्या, संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, त्याच गोष्टी परत करतायत, दुसरं काही करत नाही. आता माध्यम काय आहे त्यांच्याकडे, तर निवडणूक आयोग. निवडणूक आयोगला आता ते काय म्हणतायत, चोर म्हणतायत. निवडणूक आयोग याच्यावरती ती विश्वासार्हता त्यांचा आता संपलेला आहे. अशा जर संवैधानिक ज्या संस्था आहेत भारतातील, त्यांच्यावरची जर विश्वास त्यांचा उडालेला आहे, तर नक्की विश्वास त्यांचा कधी होता हेही त्यांनी सांगावं. मित्रांनो, निवडणूक आयोग जर चुकीचा असेल तर त्याच्या विरोधात ते कोर्टात जाऊ शकतात, पण ते कोर्टात जात नाही आहेत, न्यायालयात जात नाही आहेत, न्यायालयात दाद मागत नाही आहेत, रस्त्यावर येऊन फक्त खोटं रेटतायत, खोटं नेरेटिव्ह करतायत. लक्षात आलं का? बेंबीच्या देठापासून फक्त एकच गोष्ट चालू आहे यांची की निवडणूक आयोग हे चोर आहे. मग त्या चोराच्या विरोधात तुम्हाला न्याय मिळवण्यासाठी न्यायालयाचे दरवाजे उघडे आहेत, मग का जात नाही? कारण चोर नक्की कोण आहेत हे त्यांनाही माहिती आहे. कशा प्रकारे चोरी करतात, कुठल्या कुठल्या गोष्टीची चोरी करतात हे त्यांनाही माहिती आहे. खोटं नरेटिव्ह सेट करून, खोटं बोलून, जसं 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खोटं रेटून त्यांनी मतं लाटली होती आणि भारतीय जनता पार्टीला त्यांनी पराजित केलं होतं महाराष्ट्रामध्ये, तसंच आता हे खोटं नरेटिव्ह सेट करतायत. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी. माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.